पुण्याच्या बालेवाडीतील सरकारी कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत राज्यसभा खासदार शरद पवारांचं नावच नसल्याचं समोर आलंय. पुण्यात आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या सरकारी कार्यक्रमाला पुण्यातील सर्व खासदार आमदारांची नावं निमंत्रण पत्रिकेत लिहिण्यात आली आहेत. मात्र शरद पवारांचंच नाव नेमकं यातून वगळण्यात आलंय. सांगलीच्या मिरजेत राज्य सरकारच्या वतीनं इतर मागास बहुजन कल्याण योजनेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र अजित पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत हा मेळावा उधळून लावला. अधिकाऱ्यांना योजनांबद्दल अर्धवट माहिती असल्याचा दावा कार्यकर्त्यांनी केलाय. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांची काँग्रेस वर्किंग कमिटीच्या सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकी अगोदर काँग्रेसनं बाळासाहेब थोरातांवर विश्वास पुन्हा एकदा दाखवलाय. नाशिकमधील हिंदू समाजाच्या बंद दरम्यान नाशिकच्या काही भागात तणावाची स्थिती निर्माण झाली होती. पंचवटी, भद्रकाली आणि दूध बाजार इथे तणाव निर्माण झाला होता. काही तरुणांनी रॅलीमुळे दुकानं बंद करण्याचा आग्रह धरला होता, त्यामुळे तणाव वाढला. आता सध्या शांतता असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. जळगावमधील सकल हिंदू समाजाच्या बंदला हिंसक वळण लागलं. शहरातील एका दुचाकी शोरूम सुरू होतं, त्यामुळेच हिंदू समाज संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून शोरूमवर दगडफेक करत जाहिरात बॅनरची तोडफोड करण्यात आली. यात शोरूमचं नुकसान झालेलं आहे. पोलिसांनी तत्काळ धाव घेत जमावावर नियंत्रण मिळवलं. कोलकाता महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या निषेधार्थ जळगाव शहरात कॅन्डल मार्च काढण्यात आला. डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालयातर्फे हा मार्च काढला गेला. यावेळी दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. लातूरमध्ये निवासी डॉक्टरांचं गेल्या 4 दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. कॅन्डल मार्च काढत या निवासी डॉक्टरांनी कोलकात्यातील घटनेचा निषेध नोंदवलाय. आंबेडकर पार्क इथून गांधी चौकापर्यंत काढलेल्या या कॅन्डल मार्चमध्ये खासदार शिवाजी काळगेंसह शेकडो डॉक्टरांनी सहभाग घेतला. बहिणीचं नातं आमच्या भावांना कळलंच नाही अशा शब्दात सुप्रिया सुळेंनी सत्ताधारी नेत्यांना चिमटा काढला. यांना प्रेम आणि व्यवसायातलं अंतर कळलं नाही. लोकसभेच्या निकालानंतरच बहीण आठवली असा टोला सुप्रिया सुळेंनी लगावला. धुळे जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची बँका आणि टपाल कार्यालयांमध्ये प्रचंड गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी अनेक महिला आता सलग सुट्टी आल्यानं पैसे काढण्यासाठी आल्या होत्या. वाशिमच्या पोस्ट ऑफिस समोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महिलांनी एकच गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. सुरुवातीला फॉर्म भरण्यासाठी महिलांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. आता मात्र महिलांनी आपल्या खात्यात जमा झालेले पैसे काढण्यासाठी रांग लावल्याचं पाहायला मिळालं.
महिलांच्या खात्यावर 3000 रुपये जमा होत असल्यानं हिंगोली इथल्या बँकेत महिलांनी पैसे काढण्यासाठी प्रचंड गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. तर ज्या महिलांनी अद्याप अर्ज दाखल केले नव्हते अशा महिलांची कागदपत्र काढण्यासाठी CSC सेंटरवर गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून बारामतीतील हजारो महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले आहेत. त्यामुळे महिलांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामती शहरातून जवळपास 25,000 राख्या पाठवण्याचा निर्णय घेतलाय. बारामती शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येतोय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक खात्यातून काढण्यासाठी गर्दी झालेली आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मंजुरी मिळालेल्या अनेक लाडक्या बहिणींना अद्यापही बँक खात्यात पैसे न आल्यानं बँकेतून पैसे काढण्यासाठी आलेल्या या बहिणींना मात्र निराश होऊन परतावं लागलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता बँकेत जमा झाला आहे. त्यानंतर पारनेरच्या अळकुटी परिसरातील सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या शाखेबाहेर महिलांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेसची जनसंवाद यात्रा मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे इथे आल्यानंतर अजित पवारांना महिलांनी राखी बांधली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या भगिनींशी संवाद साधला. यावेळी अजित पवारांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. तसंच जेसीबीतून फुलांची उधळण करत स्वागत करण्यात आलं. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या घरासमोर शेतकऱ्यांनी उपोषण केलं. गेल्या 7 वर्षापासून अद्याप 30% शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज सन्मान निधी योजनेचा लाभ मिळाला नाहीये, त्यामुळे हे आंदोलन करण्यात आलं. देशातील विविध राज्यांमध्ये महिलांवरील अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ कल्याणमध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. कल्याणच्या शाही चौक खडकपाडा भागात महिला आणि पुरुषांनी मेणबत्त्या प्रज्वलित करत घटनेचा निषेध नोंदवला. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी न दिल्यास खानदेशातील 32 आमदार पाडू असा इशाराच खानदेश हितसंग्राम संघटनेनं महायुती सरकारला दिलाय. कल्याणच्या प्रांत कार्यालयावर रिक्षा आणि दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या संघटनेच्या वतीनं हा इशारा देण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील 40 गावात भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. गिरणा खोऱ्याच्या समृद्धीसाठी आणि नारपार प्रकल्प पूर्ण व्हावा यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात 100 पेक्षा अधिक ट्रॅक्टर्ससह मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले होते. IIM मुंबईचे डिरेक्टर मनोज कुमार तिवारी यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. तिवारी यांनी IIM मुंबईत विविध मार्गांना भ्रष्टाचार केलेला आहे. या प्रकरणी तिवारी यांना बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली आहे. साताऱ्यात वडार समाजाच्या वतीनं महिलांनी आत्मदहनाचा प्रयत्न जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच केला. पोलिसांनी वेळीच रोखल्यानं मोठा अनर्थ टळला. मात्र पारंपरिक व्यवसाय करणाऱ्या वडार समाजाला 200 ब्रास उत्खननास तहसीलदार परवानगी देत नसल्याच्या निषेधार्थ आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. पंढरपूरच्या सांगोला तालुक्यात लोणारी समाजानं उपोषण मागे घेतलं. आमदार शहाजी बापू पाटील, गोपीचंद पडळकर आणि जयकुमार गोरे यांनी भेट देऊन त्यांच्या मागण्यांसंदर्भात लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. यावेळी लोणारी समाजाच्या तरुणांनी आनंद व्यक्त केला.
कोलकात्याच्या महिला डॉक्टरवरील अत्याचाराचे पडसाद राज्यभरात उमटत आहेत. चंद्रपूरच्या वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरांनी घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढला. या प्रकरणाचा योग्य तपास करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली. कोलकात्यात महिला डॉक्टरवरील हल्ल्याच्या अत्याचाराच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली आहे. अकोल्यातील निवासी डॉक्टरांनी शहराच्या मुख्य रस्त्यावर कॅन्डल मार्च काढला. यावेळी पीडित महिला डॉक्टरला न्याय मिळावा यासाठी त्यांनी काळ्या फिती बांधून या घटनेचा निषेध नोंदवला. कोलकाता घटनेच्या निषेधार्थ पुण्यातील कमला नेहरू रुग्णालयातील डॉक्टरांनी आंदोलन केलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. रायगडच्या अलिबागमध्ये डॉक्टरसह विद्यार्थ्यांनी मूक मोर्चा काढला. डॉक्टरवरील अत्याचाराप्रकरणी सर्व डॉक्टर आणि विद्यार्थी आक्रमक झाले. या घटनेचा निषेध नोंदवत आंदोलकांनी मूक मोर्चा काढला. कोलकात्यातील प्रशिक्षणार्थी डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्येच्या प्रकरणात पंढरपूरमध्ये डॉक्टरांनी निदर्शनं केली. आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदा हवा आणि अंमलबजावणी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. वाशिम शहरातील हिंगोली रोडवर असलेल्या बहुप्रतीक्षित रेल्वे उड्डाणपुलाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. हा पूल आता लवकरच वाहतुकीसाठी खुला होणार आहे. यामुळे नागरिकांना दिलासा मिळणार आहे. साताऱ्याच्या बोरगावमधील जवान तुषार घाडगे यांना अरुणाचलमध्ये आलेल्या भूस्खलनात वीरमरण आलेलं होतं. शहीद तुषार घाडगे यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी आणण्यात आलं. यावेळी फुलांनी सजवलेल्या वाहनातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पुण्यात धक्कादायक प्रकार समोर येतोय. दहावीतील अल्पवयीन विद्यार्थ्यांनी मैत्रिणींचे फोटो मॉर्फ करत व्हायरल केले. या प्रकरणी एका पीडितेच्या आईनं पोलिसात तक्रार दाखल केली आहे. 3 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. 16 ते 30 जून दरम्यान हा प्रकार घडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. चंद्रपूरच्या राजुरा पोलिसांनी 90 किलो गांजा जप्त केला. याची किंमत 9 लाख रुपये इतकी आहे. तर या प्रकरणी आजार सिंग या आरोपीला अटक केलेली आहे. आरोपी हरियाणातील रहिवासी आहे. या प्रकरणातील अधिक तपास पोलीस करतायत. बीडमधील ढेकणमोहा गावात रात्री अज्ञात ड्रोन घिरट्या घालत असल्यानं गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अज्ञात लोकांकडून ड्रोन उडवले जात असल्याचा संशय गावकऱ्यांनी व्यक्त केलाय. या ड्रोनमुळे गावात निगराणी ठेवणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे शेतातील उभ्या धान पिकांना मोठा लाभ होणार आहे. आतापर्यंत वार्षिक पर्जन्य सरासरीच्या 93% इतका पाऊस झालेला आहे. जिल्ह्यातील सर्वच लघु मध्यम सिंचन प्रकल्प तुडुंब भरलेत. पहिल्या मजल्यावरून एक वळू खाली कोसळल्याची घटना घडली आहे. वाशिम शहरातील महात्मा फुले भाजी मार्केटमध्ये हा प्रकार घडलाय. त्यावेळी भाजीपाला विकणारे चौघ जण खाली उभे होते. यात कुणालाही दुखापत झाली नाहीये.
राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे. यात वाळवी या सिनेमानं सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमाचा पुरस्कार पटकावलाय, तर सर्वोत्तम हिंदी सिनेमाचा मान गुलमोहरला मिळालाय. सर्वोत्कृष्ट लोकप्रिय चित्रपटासाठी कंताराची निवड झाली आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार ऋषभ शेट्टीला मिळालाय.
Zee 24 Taas.